नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी बिस्वनाथ साहू, ओरिसा गंजमच्या लाचोपोडा येथे राहतो. सर्वप्रथम माझ्या आयुष्यात अनुग्रहाचा वर्षाव करून मला अनेक अद्भुत अनुभव प्रदान करण्यासाठी माझी चिरंतन कृतज्ञता. माझे वंदनीय श्री परमज्योती. मला मर्चंट नेव्हीत नोकरी देऊन त्यांनी मला सर्वात मोठा आशीर्वाद दिला आहे. एकदा मला भगवत धर्माबद्दल समजले, त्यानंतर त्याविषयी माहिती करून घेण्यासाठी मी खूप उत्सुक होतो. त्यामुळे मी सर्व कार्यक्रमात व कोर्सेसमध्ये भाग घेतला. मला चांगली नोकरी देण्यासाठी श्री परमज्योती कल्कींना मी सतत प्रार्थना करत होतो. एक दिवस मर्चंट नेव्हीत नोकरीसाठी अर्ज देण्याची संधी मला मिळाली. अद्भुतरित्या मेन्टेनन्स विभागात टीम सदस्य म्हणून मी पात्र उमेदवार ठरलो. त्यांनी मला उत्तम प्रशिक्षण दिले व लवकरच माझी नेमणूक झाली. सर्व काही खूप लवकर घडले. खूप धन्यवाद श्री परमज्योती. या नोकरीमुळे आमच्या पारिवारिक आयुष्यात आनंद भरला. कोटी कोटी पादप्रणाम.